बातमी आता पुण्यातून आहे. पुण्यातील लोहगाव परिसरात कोयता गँगची दहशत पाहायला मिळते. कोयत्यानं दुकानाची तोडफोड केली आहे. हातातील कोयता भिरकवत आम्ही इथले भाई असं म्हणत दहशत निर्माण करण्यात आली आहे. चेनाराम चौधरी यांच्या दुकानाची गुंडांनी तोडफोड केली आहे. विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये गुन्हाही दाखल झालाय. तर पुण्यात लोहगाव परिसरात पुन्हा एकदा कोयता गँग सक्रिय झालाय. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. कोयत्यानं यावेळेस गाड्यांची तोडफोड करण्यात आली आहे, तर दुकानाची देखील तोडफोड करण्यात आली आहे. हातात कोयता भिरकवत आम्ही इथले भाई असं म्हणत या तरुणांनी दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे. चेनाराम चौधरी यांच्या दुकानाची या तरुणांनी तोडफोड केली आहे. गुंडांकडून तोडफोड करत यावेळेस नुकसानही करण्यात आलंय. संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. तर विमानतळ पोलीस स्टेशनमध्ये या संदर्भात गुन्हा दाखल झालाय. पुण्यात लोहगाव परिसरात पुन्हा एकदा त्यामुळे कोयता गँगचा हैदोस पाहायला मिळतोय. कोयता गँगकडून दुकानाची तोडफोड करण्यात आली आहे. व्याजाच्या नावाखाली अनेक महिलांची फसवणूक करण्यात आली होती. रेणुका, खरं तर आपण पाहतोय लोहगाव परिसरात कोयता गँगची दहशत निर्माण झाल्याचं पाहायला मिळतंय. तर पुण्यातील लोहगाव परिसरात कोयता गँगची दहशत पाहायला मिळते. कोयत्यानं दुकानाची तोडफोड करण्यात आली आहे. हातातील कोयता भिरकवत आम्ही इथले भाई असं म्हणत ही दहशत निर्माण करण्यात आली आहे. चेनाराम चौधरी यांच्या दुकानाची या तरुणांनी, या गुंडांनी तोडफोड केली आहे. तर या संदर्भात विमानतळ पोलिसात गुन्हाही दाखल करण्यात आलाय. तर पुण्यात लोहगाव परिसरात पुन्हा एकदा कोयता गँगचा हैदोस पाहायला मिळतोय. त्यामुळे पुण्यात नेमकं चाललंय तरी काय असा सवाल उपस्थित केला जातोय. पुण्यात पुन्हा एकदा कोयता गँग सक्रिय झाली आहे. या संदर्भात रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती, आपण पाहतोय पुण्यात नेमकं काय चाललंय असा सवाल उपस्थित केला जातोय, कारण पुण्यामध्ये कोयता गँगची देखील आता दहशत पुन्हा एकदा निर्माण झाल्याचं चित्र आहे.
नक्कीच वर्षा, आपण जसं बघू शकतो कोयता गँग ही सारखी दहशत पसरवत असते.
हम्म
कुठे ना कुठेतरी पुण्यात आपल्याला पाहायला मिळतं की ते कोयता फिरवत त्यांची दहशत माझा माजवत फिरवत असतात.
हम्म
अशी एक घटना पुण्याच्या लोहगाव परिसरात घडली, जिकडे त्यांनी परत एकदा दुकानाची तोडफोड केली, कोयत्यानी तोडफोड केली आणि ते ते सुद्धा जसं आपण सीसीटीव्ही मध्ये बघू शकतो लोक असताना तिकडे ते आले आणि तोडफोड करण्यास सुरुवात केली.
हम्म
चेनाराम चौधरी नावाच्या माणसाचं दुकान.
निश्चितच रेवती, खूप खूप धन्यवाद आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. थेट.